होणारे का बार्ग हे त्या भागाचे जागीदार होते <laughs> ते जागीरदार असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची जागा त्या ठिकाणी आहे आणि लोकांनी त्या ठिकाणी घरं बांधलेली आहेत तर ती त्यांच्या नावावर होत नाही बार्गांची जागा असल्यामुळे म्हणून आम्ही आदिवासी विकास विभागामार्फत पंधराशे फुलं मंजूर केली त्याच्यासाठी सर्वसाधारणपणे आपण सतरा कोटी रुपये ते त्या घरांसाठी बांधायचे म्हणून दिले आहे आम्ही हा प्रयत्न करत होतो की बार्गांना आम्ही बोलून घेतलं त्यांच्या त्यांच्याबरोबर कलेक्टर असतील किंवा मंत्रालयीन स्तरावर सुद्धा आम्ही बैठका घेतल्या आणि त्यांची जागा प्लॉट करून त्यांना आपण विकत घ्यायचं आहे आणि त्या लाभार्थ्यांना द्यायचं अशा पद्धतीचा आम्ही निर्णय घेतला होता आता त्या जमिनी प्लॉट पाडून या बारगांनी द्यायच्या आहे सुरुवात सुरुवातीला मान्य केलं होतं पण आता मोजणीचे पैसे कोण जनांनी देणार नाही अशा पद्धतीत थोडी भूमिका घेतल्यामुळे मो मोजणीचे पैसे दिले मोजणी झाली प्लॉट पडले तर त्या जागा निश्चितपणानं जे लोकं राहतात त्यांच्या नावावर होतील आणि त्याचे पैसे पण आदिवासी विकास विभागानं प्रकल्प अधिकाऱ्याकडे दिलेले आहे